श्री कैलास पाटील घाडगे आणि त्यानंतर श्री लहामटे डॉक्टर किरण.
मी
महाराष्ट्राच्या आणि कर्जत जामखेडच्या पवित्र मातीला साक्षी ठेवून मी रोहित सुनंदा राजेंद्र पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
घरी दालनात घ्या म्हणा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय कर्जत जामखेड, जय महाराष्ट्र धर्म.
डॉक्टर प- Kailas Patil Ghadge, sorry sorry Shri Kailas Patil Ghadge, doctor Kiran Lahan.